हे सुकं चिकन मी बनवत आहे. अर्धा किलो चिकन घेतलं आहे आणि त्याला मॅरिनेशनला 1 चमचा हळद, 1 चमचा दही, 1 चमचा मीठ, 1 ते 2 चमचे अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट, दही, थोडंसं तेल. तर ह्याचं मॅरिनेशन व्यवस्थित करून ठेवायचं आहे. दही आणि सगळे मसाले एकत्र लावून असं छान मॅरिनेशन केलं की आतपर्यंत पीसला मसाला लागतो आणि जेव्हा आपण भाजी करतो तेव्हा चिकनचे पीस खूपच असे सॉफ्ट आणि मसालेदार छान लागतात, त्यांची टेस्ट फार छान लागते. तर ते असं त्याला असं व्यवस्थित त्याला मसाला लावून घ्यायचा. हे मी आता आधी सुक्कं चिकन बनवणार आहे. तर त्यासाठी इथे एका कुकरमध्ये तेल घेतलं आहे. हे अर्धा किलो चिकनचं प्रमाण आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये हे मिक्सरमधून बारीक केलेले 4 मीडियम साईजचे आधी मी दाखवलेले कांदे, ते कांदे आधी तेलामध्ये टाकायचे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. मग 2 तेजपत्ते, 1 दालचिनीचा तुकडा आणि 4 लवंग हे टाकून चांगलं हा कांदा लाल होईपर्यंत आपल्याला तळायचा आहे. लाल झाला कांदा की त्यात टोमॅटो घालायचा. मिक्सरमधून काढलेले 2 टोमॅटो. कांदा असा लालसर झाल्यावर चालतो, कच्चा नाही राहिला पाहिजे. त्याच्यामुळं थोडासा खरपूस भाजला तर बेस्टच आहे, कारण आपलं सुक्कं चिकनही मग तसं खरपूस थोडंसं स्मोकी टाईप छान लागतं. तर मग हे परत आपलं आता कांदा आणि टोमॅटो छान तळेपर्यंत परत गॅसवरती ठेवून द्यायचं. तर टोमॅटोलाही वेळ लागेल. टोमॅटो कच्चा राहिला की चिकन बिघडलंच, त्याच्यामुळं टोमॅटो पण चांगला तळला गेला पाहिजे की जेणेकरून त्याला तेल सुटलं पाहिजे. तर हे होऊ द्या आता निवांत. अद्रक लसूण पेस्ट मॅरिनेशनमध्ये पण थोडं घातलं होतं मी, तर आता ह्यामध्ये 2 चमचे चालेल. 1 चमचा हळद, 2 चमचे धने पावडर, नंतर 1 2 3 3.5. मी जरा तिखट बऱ्यापैकी खातो म्हणून मी जरा तिखट जास्त टाकले, लाल तिखट. अर्धा किलो चिकनला 3.5 चमचे घातलेत. तुम्ही तुमच्या गरजेनुसार घाला. तिखट चालत असेल तर जास्त घाला, नसेल तर कमी तिखट घालायचं. नंतर हे असं चांगलं एकजीव करायला ठेवायचं आणि मग त्यामध्ये गरम मसाला घालायचा. कोणताही गरम मसाला चालेल. आपलं मस्तपैकी मॅरिनेट झालेलं चिकन घालायचं. सुक्कं चिकन आहे त्याच्यामुळे आपल्याला हे ड्रायच ठेवायचं आहे. पाणी घालून याला रस्सा नाही करायचा आहे. बस आधी हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे थोडं बोनलेसच ठेवलंय मी, मऊ पीस टाकलेत ह्यामध्ये सगळे. मसाल्यापुरतं आधी मॅरिनेशन पुरतं मीठ होतं, आता वरून अजून थोडं लागेल. मसाल्यामध्ये मीठ मी घातलं नव्हतं, तर मग अजून थोडं मीठ लागेल. नंतर हे आता असंच राहू द्या, ह्याला थोडंसं झाकण लावून ठेवते मी बारीक गॅस करून.
पाणी सुटेपर्यंत ठेवायचं. पण त्यामध्ये आता मी वरून हिरवीगार कोथिंबीर आणि थोडी कसुरी मेथी मिक्स करून आपण दही वगैरे ऑलरेडी मॅरिनेशनमध्ये लावलं होतं आणि जर मॅरिनेशनसाठी दही नसेल तर नंतर फोडणीमध्ये तरी 2 ते 3 चमचे दही टाकायचा. दही घातल्यामुळे सुकं चिकन आपलं छान होतं. तर आता मी हे अर्धा ग्लास पाणी ह्याच्यामध्ये घालून असंच बारीक गॅसवर, म्हणजे एकदम लो फ्लेमवरती एक 5 मिनिट, 5 ते 7 मिनिट ठेवून देणार आहे. लो फ्लेमवरच ठेवायचं, कारण हे सुकं चिकन आहे, आपल्याला रस्सा नाही पाहिजे. तर जास्त पाणी घातलं तर ते परत ड्राय करायला खूप टाईम लागतो. त्यामुळं अर्धा ग्लास पाणी, लो फ्लेम, 5 ते 6 किंवा मॅक्झिमम 8 मिनिट बरोबर घड्याळ लावून, झाकण लावून बारीक गॅसवर ठेवून द्यायचं. अरे वा, ही बघा मस्त आपलं सुकं चिकन. तरी पण ह्याला थोडीशी ग्रेव्ही राहिलीच आहे, तर ही अजून ड्राय करण्यासाठी मी थोडा वेळ गॅसवरती शिजवून, मोठ्या फुल गॅसवर शिजवून ह्याचं पाणी उडवते, म्हणजे हे अजून थोडं ड्राय होईल. हवं असेल तर, नाही अशी थोडी थोडी ग्रेव्ही पाहिजे तर चालतं. हे सुद्धा खूपच मस्त लागतं.